Hi, this is me आणि मी रेडी झाली आहे अलिबागच्या मानाच्या हंडी बघण्यासाठी. तर मस्त रेडी वगैरे झाली आणि हे बघा आमचे कुरुळ बॉईज कसले दिसत आहेत. त्याच्यानंतर मग काय महिलांचा नंबर आला, त्यांनी मस्तपैकी 5 थर असे उभारले, खूप मस्त दिसत होते. आणि मग काय तर आपल्या कुरुळ बॉईजचा नंबर आला, त्यांनी पण 7 थर लावले, एकदम मस्त भारी. आणि आज थोडंसं माझा आवाज बसला आहे, मला बरं नाही आहे म्हणून थोडासा आवाज वेगळा येतो आहे, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. Then न पडता मस्तपैकी 7 थर असे मस्त लावले आणि वरचा टॉपर तर बघाच तुम्ही किती मस्त असा उभा राहिला, घाबरला तर बिलकुल नाही. त्याच्यानंतर हा तुम्ही आनंद बघू शकता किती भारी आहे, डान्स वगैरे केला. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो दुसरीकडे, तिकडे लावला नव्हता थर, त्याच्यामुळे मग आम्ही असंच टाइमपास करत होतो. आणि मग काय तर एंट्री होते शेटची, मस्त असे शेट आलेले तिकडे मानाच्या दहीहंडीसाठी. आणि मग काय तर पेटूला लागली भूक, मग आम्ही गेलो रुची चायनीजला, तिथे चायनीज खाल्लं. मी नाही खाल्लं, माझा श्रावण आहे त्याच्यामुळे मी मस्त शेवपुरी खाल्ली. तर असा होता माझा दिवस.